अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव येथील संजीवनी युवा प्रतिष्ठान व कोपरगाव चेस स्पोर्ट्स क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने युवा नेते विवेक भैया कोल्हे चषक राज्यस्तरीय खुल्या बुद्धिबळ स्पर्धेचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. युवा नेते विवेक कोल्हे यांच्या प्रेरणेतून होणाऱ्या या स्पर्धेचे हे चौथे वर्ष आहे. या स्पर्धेचे उद्घाटन संजीवनी महिला बचत गटाच्या अध्यक्षा सौ रेणुकाताई कोल्हे यांच्या हस्ते संत जनार्दन स्वामी आश्रम भक्त निवास येथे मोठ्या उत्साहात पार पडले आहे. सदर स्पर्धेसाठी रेकॉर्ड ब्रेक अशा सातशेहून अधिक खेळाडूंनी आपला सहभाग नोंदवला आहे. उद्घाटन प्रसंगी बोलताना सौ रेणुका कोल्हे म्हणाल्या, बुद्धिबळ हा खेळ केवळ स्पर्धाच नव्हे तर विचारशक्तीला धार लावणारा एक मानसिक व्यायाम आहे. तरुणाईला संतुलित निर्णय क्षमता आणि संयम शिकवणारा हा खेळ प्रत्येकाने आत्मसात करावा. या स्पर्धेद्वारे ग्रामीण भागातील खेळाडूंना मोठ्या व्यासपीठावर आपली चमक दाखवण्याची संधी मिळते, ही अत्यंत आनंदाची बाब आहे. युवा नेते विवेक कोल्हे यांचे गेल्या चार वर्षापासून स्पर्धेला मिळणारे सक्रिय पाठबळ, त्यांच्या पुढाकारामुळे कोपरगावातील बुद्धिबळ चळवळीला नवीन दिशा लाभली आहे. स्पर्धेच्या आयोजनात आंतरराष्ट्रीय दर्जाचे नियम, जिल्हा व तालुकास्तरीय बक्षिसांची योजना तसेच मुलींना स्वतंत्र गट उपलब्ध करून देण्यात आले आहेत. यंदा एकूण चौसष्ट रोख व एकशे बत्तीस चषकांचे व बक्षीस वाटप करण्यात येणार असून अकरा, चौदा, एकोणावीस वर्षाखालील व खुला असा चार गटांमध्ये स्पर्धा पडणार आहे. स्पर्धेचे प्रमुख आकर्षण म्हणजे अहमदनगर, नाशिक व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील स्पर्धकांसाठी स्वतंत्र बक्षीस तसेच कोपरगाव तालुक्यातील खेळाडूंनाही प्रोत्साहनपर बक्षिसांची तरतूद करण्यात आली आहे. सागर गांधी, सोलापूर हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे आर्बिटर स्पर्धेचे परीक्षण करणार आहेत. या निमित्ताने कोपरगाव शहर विचारशक्तीच्या स्पर्धेने गजबजणार असून बुद्धिबळ प्रेमींसाठी हा एक पर्वणीचा क्षण ठरणार आहे. खेळातूनच व्यक्तिमत्व विकास घडतो. विवेक भैयांना आपल्या ग्रामीण भागातील खेळाडू देखील देश आणि जग पातळीवर चमकावा असे वाटते, असे सौ रेणुकाताई कोल्हे यांनी आपल्या शुभेच्छा संदेशातून नमूद केले आहे. यावेळी लायनेस क्लबचे अध्यक्ष अंजली थोरात, एस टी कामगार संघटना सचिव संजीव गाडे, कोपरगाव तालुका क्रीडा समिती धनंजय देवकर, सचिव अनुप गिरमे, नितीन सोळके, प्रमोद वाणी, संकेत गाडे, महेश थोरात, राजेंद्र कोळपकर आदींसह खेळाडू, प्रशिक्षक, मान्यवर उपस्थित होते. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
नमस्कार. आज जनार्दन स्वामी आश्रम इथे अ, कोपरगाव तालुका अ, चेस क्लब यांच्या वतीने व माननीय युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या सहकार्याने राष्ट्रीय खुल्या बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन हे केले गेलेले आहे. गेली चार वर्षांपासनं अ, हे टुर्नामेंट हे चालू आहे कोपरगावमध्ये आणि यावर्षी रेकॉर्ड ब्रेक असं पार्टिसिपेशन, सातशे खेळाडूंचं पार्टिसिपेशन या स्पर्धेसाठी झालेलं आहे. याचा खूप मोठा आनंद आज सर्वांनाच इथे होत आहे. पाच वर्षांपासनं ते सत्तर वयापर्यंतचे खेळाडू इथे आज या स्पर्धेसाठी उपस्थित झालेले आहेत. मी अ, कोपरगाव तालुका चेस असोसिएशनचे अध्यक्ष अ, प्रमोद वाणी सर, उपाध्यक्ष संकेत गाडे सर, सचिव महेश थोरात सर, आनंद बर्गे, अथर्व थोरात, चैतन्य भावसार, विशाल पंडोरे, वैभव सोमासे, साक्षी गाडे यांचे सर्वांचे मी खूप खूप अभिनंदन करते आणि कौतुक करते की अ, त्यांनी चार वर्ष न थांबता अखंडित हे जे टुर्नामेंटचे आयोजन आहे हे केलेले आहे आणि दरवर्षी जो प्रतिसाद अ, मिळतो आहे हा वाढतच चाललेला आहे. चार जिल्ह्यातनं आणि अठरा तालुक्यांमधनं आपल्या या स्पर्धेसाठी खेळाडू आज इथे आलेले आहेत आणि खरोखर अतिशय सुंदर नियोजन अ, या अ, क्लबच्या वतीने तसेच विवेक भैया यांच्या मार्गदर्शनाखाली झालेलं आहे. खरं तर बुद्धिबळ हा खूप चांगला खेळ आहे. या खेळामुळे अ, निर्णय क्षमता ही खेळाडूंची वाढते, जी आपल्या सर्वांनाच आपल्या आयुष्यात खूप महत्वाचा एक हा गुण ठरतो. तसेच कॉन्सन्ट्रेशन वाढवण्याचं काम, तर्क वितर्क लावण्याचं काम, तसेच विचार क्षमता वाढवण्याचं काम हा खेळ करतो आणि त्यामुळे अतिशय उत्तम असा हा खेळ आहे. आणि इतक्या भव- भव्य मोठ्या स्वरूपात अ, असे टुर्नामेंट्स घेणं हे क्वचितच अ, कोणी करू शकतं आणि हेच मोठं काम आज चेस असोसिएशन कोपरगाव चेस क्लबच्या वतीने झालेलं आहे. त्यामुळे मी सर्व असोसिएशनचे मेंबर्स असतील सर्वांचे मी अभिनंदन करते. आज येथे उपस्थित सर्व खेळाडूंना मी विवेक भैयांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत. खरं तर अतिशय हुशार असे खेळाडू आज इथे आलेले आहेत. विवेक भैया कोल्हे यांची इच्छा आहे, अपेक्षा आहे की इथूनच एखादा विद्यार्थी हा उद्याचा भविष्यातला विश्वनाथन आनंद बनावा व या स्पर्धेचं नाव लौकिक हे राज्य आणि आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय स्तरापर्यंत जावं. त्यामुळे आपल्या सर्वांना माहिती आहे, नुकतंच जॉर्जिया इथे बिटुमी सिटीमध्ये झालेल्या विमेन्स इंटरनॅशनल चॅम्पियनशिपमध्ये आपल्या महाराष्ट्राची कन्या दिव्या देशमुख हिने खूप ऐतिहासिक विजय हा मिळवलेला आहे आणि भारत भारताच्या अ, इतिहासात तिचं नाव हे सुवर्ण अक्षरांमध्ये कोरलेलं जाईल, कारण पहिली भारतीय महिला जिने इंटरनॅशनल टुर्नामेंटमध्ये भाग घेऊन विजेतेपद पट- पटकावलं आहे, तरी खूप मोठ्या मानाची बाब आहे, अभिमानाची बाब आहे. आणि अशीच इच्छा विवेक भैयांची आहे की अशा या अ, राज्यस्तरीय कॉम्पिटिशन्स मधनच आपल्या इथल्या मुलांना रेकग्निशन मिळावं आणि त्यांनाही एक संधी मिळावी की आपल्या महाराष्ट्राचं नाव त्यांनी राष्ट्रीय स्तरापर्यंत न्यावं आणि पूर्ण भारताचं नाव संपूर्ण जगात त्यांनी मोठं करावं. मी परत एकदा आज सगळ्या पालकांचं कौतुक करते आणि अ, त्यांचेही धन्यवाद करते की त्यांनी त्यांच्या मुलांना पु- इतक्या वेगवेगळ्या अ, जिल्ह्यातनं ते घेऊन आलेले आहेत कोपरगावला आणि त्यांना ते प्रोत्साहन देत आहेत की चेस या खेळामध्ये काहीतरी मोठं तुम्ही करून दाखवा. अ, विवेक भैयांचा पाठिंबा या अ, चेस क्लबला कायमच असतो आहे, पुढेही राहणार. इथे आलेल्या सर्व खेळाडूंना सुद्धा विवेक भैया अ, यांचा पाठिंबा हा आहे आणि कायम त्यांचे मार्गदर्शनही लाभेल. अ, मी पुनश्च सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते and I really wish that the best player wins. Thank you.